तर आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त शेवयांची खीर बनवणार आहेत. यासाठी एवढे शेवया मी घेतलेले आहेत आणि दत्ताला प्रसाद म्हणून आपण ही शेवयांची खीर बनवणार आहेत. चला तर मग बनवूया आपण. तर मी कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये आपण अगोदर शेवया भाजून घेणार आहे आणि सर्वांना दत्तपौर्णिमेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि अशा प्रकारे आपण ही शेवया भाजून घेणार आहे. तर आपण आता ह्या लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे आणि खूप छान असा हा आपण प्रसाद बनवणार आहे. देवासाठी मी हा प्रसाद बनवते आज. आणि मी कालसुद्धा हा व्हिडिओ टाकलेला आहे आणि आज लाईव्ह म्हणून हा व्हिडिओ मी आज बनवते आहे.
शेवया भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, आपण तूप टाकलंय त्यामुळं थोडासा वेळच लागणार आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघू शकता. अशा या लालसर अशा परतून झाल्या आहेत. तर आता आपण ह्या साईडला काढून घेणार आहेत. 1 कप भर असं आपण हे दूध घेतलंय आणि दुधामध्ये साखर, तुम्हाला जशी गोडी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही गोडी टाकू शकता. आणि यानंतर आपण यामध्ये वेलची पावडर घालणार आहे.
दूध छान असं गरम होईपर्यंत थांबणार आहे. उकळी आली की मग आपण ह्या शेवया ज्या आहेत त्या त्यामध्ये टाकणार आहे. आणि खूप सिंपल आणि झटपट तयार होणारा प्रसाद आहे. आणि गव्हाच्या पिठाचा सुद्धा मी प्रसाद बनवलेला आहे. गव्हाच्या पिठाच्या शिऱ्याचा नैवेद्य म्हणून प्रसाद बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. पुन्हा मी थोडंसं तूप घातलंय. दुधाला पटकन उकळी येण्यासाठी मी झाकण ठेवलंय.
काजू बदाम वगैरे सर्व टाकून अशा या शेवया शिजल्या गेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. मी यामध्ये काजू बदाम आणि चारोळे सुद्धा टाकले आहे. माझ्याकडून माईक म्यूट झाला होता, त्यामुळं लक्षात आलं नाही माझ्या, ते म्यूट झाला होता. आणि आता ही खीर जी आहे ही नैवेद्यासाठी संपूर्ण तयार झाली आहे आणि आपण अशी वाटीमध्ये छान अशी ही सर्व करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की किती छान अशी ही खीर दिसते आहे.